नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आता राम आठवतोय, उद्धव ठाकरे नौटंकी, सोमय्यांचा हल्लाबोल. मुंबईच्या दादर रेल्वे स्थानकाबाहेरील हनुमान मंदिरावरून आता वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. हे मंदिर बेकायदा बांधकाम असून ते रेल्वेच्या जमिनीवर बांधण्यात आल्याची नोटीस मध्य रेल्वे प्रशासनानं मंदिर ट्रस्टला दिली आहे. रेल्वे स्थानकाच्या विस्तारासाठी हे मंदिर हटवावं लागणार असल्याचं नोटीसमध्ये म्हटलंय. दरम्यान या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकार आणि भाजपच्या हेतूवर प्रश्न उपस्थित केलेले. भाजप हिंदूंच्या नावावर मते मागते, मात्र बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचाराबाबत गप्प आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर मुंबईत मंदिरं पाडल्याची चर्चा आहे, त्यावरही भाजप गप्प का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी भाजपवर केला. उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेवर भाजप नेते किरीट सोमय्यांनी पलटवार करत मोठा दावा केलाय. दादर हनुमान मंदिर पाडणार नाही, रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं, असा मोठा दावाही किरीट सोमय्यांनी केला. तर मंदिराला चुकीनं नोटीस पाठवलं असल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितल्याचं किरीट सोमय्यांनी सांगितलंय. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यावरही हल्लाबोल केलाय.